नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आजचा भराडी लाईव्ह बाजार तुम्हाला दाखवते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ आवडलास तर नक्की इतर गरजू व्यक्तींना शेअर करू शकता आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी बाजार लाईव्ह बाजार लाईव्ह सौदे काय रेटनं आपल्या भराडी बाजारामध्ये शेळ्या येत असतात आणि कशी क्वालिटी आपल्या बाजारात येत असते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा आजची क्वालिटी आपला आजचा शनिवार भराडी बाजार, सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड कन्नड हायवेमध्ये भराडी शहर आहे. तर नक्कीच तुम्ही ज्यांना कोणाला बोकड पालन करायचं आहे किंवा शेळ्या खरेदी, गावरान शेळ्या खरेदी करायची आहे त्यासाठी खूप छान प्रकारचे बाजार भरतो मित्रांनो आणि जास्त काही महाग नाही आहे. 15, 14, 15 हजारापासून गावरान शेळ्या इथं भेटत असतात मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आपल्या भराडी बाजारात येत असते. तर बघा शेळ्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या शेळ्या येत असतात. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी. बघा या शेळ्या असे मोठ्या मापात शेळ्या येत असतात आपल्या बाजारात. बघू शकता ही शेळी तिसऱ्या चौथ्या वेताची असेल. क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे शेळ्यांची, बघू शकता तुम्ही. जवळजवळ 20-22 हजाराची शेळी असू शकते मित्रांनो. इथं व्यापारी बाहेर तिकडं सौदा करायला गेलेत तर तुम्ही क्वालिटी बघू शकता आपल्या बाजारची, भराडी बाजारची. बघा गावरान शेळ्या, शेळ्या बोकड बघू शकता क्वालिटी मित्रांनो. पाटी मस्त आहे, पाळीव पाटी सुद्धा आहेत, छान आहे. बघा एक नंबर क्वालिटी. इकडं चालू सौदे, सौदे झाले मित्रांनो.
भाव करू मत, मैं तुम्हें ऐसे देने वाली दाम बोले था 66 रुपये दाम ये भी बकरे खोल के देख बोला मैं।
हाँ 6,000।
नहीं तेरे वही दाम है, तेरे वही दाम है बस, तू बाद में बोलना मैं ये दाम करता ना, ये तेरे दाम करता नहीं, दाम जो तेरे को करता मैं दूसरे को नहीं मेरे पास है।
अच्छा अच्छा है।
इनके दाम 15 चलेंगे, अब इसके दाम चलेंगे 12,500।
क्वालिटी एक नंबर.
हाँ मैं खुला बोल रहा नहीं, मैं तेरे को खुला बोल रहा, मैं तेरे
बघ क्वालिटी मस्त आहे. काटेवाडी बघू शकता पिल्लांची क्वालिटी एक नंबर पिल्ला आहे मस्त. पाळी बोकड बघू शकता, पाळी बोकड किती छान आहे. इकडं सुद्धा बघू शकता मित्रांनो तुम्ही क्वालिटी. इकडं एक नंबर पट्ट्याच्या पट्ट्या 10-10, 15-15 बकऱ्यांच्या, 8-8 बकऱ्यांची पट्टी आहे. तर बघू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी. कोणाच्या आहे बकऱ्या?
क्वालिटी काय रेट आहे काय नाही बघू आपण. हाँ बोलो बोलो, हाँ बोलो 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 बोलो, कीमत कीमत बोलो. कैसे क्या क्या रेट की है गावरान?
500 मागे 500.
500, 5000 ना. अच्छा, पट्टीचे पट्टी का?
पाटे
मस्त है. कुछ नहीं, वीडियो बना रहा ना यूट्यूब पे.
कैसा करा काय पे यूट्यूब बना बना बना.
हाँ ये क्या है, क्या रेट? 5000 नाही की. बघू शकता 6000 बोकड्या. बघा मित्रांनो, 6500 बोकड्या, बकऱ्यांचे 5-5 हजार पासून 6000. हे का? अरे ते पडलं. बघता क्वालिटी, एक नंबर क्वालिटी आपल्या बाजारात बघू शकता मित्रांनो. तर आत्ता बाजार भरलेला आहे जस्ट, कारण काय होतं थंडीचे दिवस असल्यामुळे बाजार थोडा लेट भरायला लागलेत. थंडीमुळे शेळ्या लवकर आणत नसतात व्यापारी लोक आणि शेतकरी सुद्धा लवकर व्यापारी आणत नाही, कारण थंडी जास्त, थंडीमुळे शेळ्यांना सहन होत नसते. बघू शकता क्वालिटी. तर मित्रांनो क्वालिटी काय रेटची? कोणाची? ओ ओ भैया क्या रेट है?
तो पकड़ते हमारी जोकरी
सोजत केळबा गुलाबी सोजत. हाँ इसका क्या रेट भैया?
बड़
ये बकरी का 22,000. क्वालिटी एक नंबर है, एक नंबर क्वालिटी. हाँ हाँ, ये बघ बोकड, एक नंबर बोकड, मस्त बोकड, एक नंबर क्वालिटी. पण इकडे सुद्धा पट्टीने बांधलेले आहे बघा गावरान शेळ्या बोकड, कोणाकोणा लागले तर बोकड. हे मध्ये अजून काय कसे कसे झाले हो? काय काय रेटचे?
बकरे
हा
8,000ची, 10,000ची, 12,000ची.
8,000ची कोणती आहे? 12,000ची कोणती आहे?
ही अलीकडे 8,000ची.
ही 8,000, या 9-9 हजाराच्या.
हा, ही 9-9 हजाराची.
पिल्ले त्यांच्या खाली आहे, पिल्ले सोडून. ही पिल्ले,
हे बच्चू 3,000चं, हे 2,500-2,500.
ही बच्चू 3. अच्छा, बघू शकता मित्रांनो आपल्या भराडी बाजारात ज्यांना बोकड पालनाची खूप मागणी असते, खूप मेसेज येत असतात इंस्टावर पण की बोकड पालन करायचे, गावरान बोकड पाहिजे, तर नक्कीच तुम्हाला ज्यांना कोणाला बोकड घ्यायचे बाहेर छोटे 2-2 महिन्याचे, तर नक्कीच आपल्या भराडी बाजारला भेट देऊ शकता. दर शनिवारी बाजार भरत असतो मित्रांनो, दर शनिवारी बाजार भरत असतो. छान प्रकारे आपले क्वालिटी येत असते भराडी बाजारात, तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता मित्रांनो, घेऊ शकता तुम्ही. बघा मित्रांनो, इथं सुद्धा लहान लहान बोकड आलेले आहेत, बघू शकता बोकड लहान लहान. कस काय झाले भैया बोकड्या? काय काय किमतीचे?
बोकड़े बहुत बड़ा.
मस्त बोकडे. हा कोणता बोकड्या यो? पाला बोकड्या वा, याला म्हणते बोकड्या. किती दाते हो?
काय दोनदा आहे.
दोन दाते का? काय प्राईज आहे?
18,000.
18,000. मस्त आहे क्वालिटी. घरी पण आहे अजून बोकडे?
नाही नाही, घरी दोनच लहान लहान आहे.
हा हो का, मस्त क्वालिटी आहे. 18,000, एक नंबर क्वालिटी आहे. हां बोला, हे काय सांगता याचे?
12,000.
12,000. किती आहे? तिसऱ्यांदा आहे का? गाभण आहे? हो का? किती महिन्याची? हां, एक महिन्याची. हो का, मस्त क्वालिटी.
देऊन दिला आपण 10,000.
10,000त का? ओके चालेल. हे पिल्ले कोणाचे?
पिल्ले पुरे पुरे लेते क्या? पिल्ले देणार ना.
हो का? काय काय प्राईसचे ते पिल्ले?
3-3 हजार.
3-3 हजार. पाटा आहे का? पाटा किती किती ते पाटा बोकड?
पाटा बोकड्या सगळे दोन्ही बी. 2 पाटा 3 बोकडे.
हो का,
देऊन दिला आपण 1500-1500.
1500-1500. पाला खाणार आहे ते. हे बघू शकता मित्रांनो, 1500 पर्यंत भेटू शकतात तुम्हाला. ज्यांना भरपूर जणांना यायचं भराडी बाजारात गावरान बोकड घ्यायला तर नक्की ट्राय करू शकता मित्रांनो. हे बघू शकता इकडं क्वालिटी, इकडं सुद्धा क्वालिटी आलेली आहे बघा. क्वालिटी एक नंबर क्वालिटी. इकडं क्वालिटी, इकडं गर्दी जमलेली आहे. तर बघू शकता पिल्ले, बापरे कसे कसे दिले हो पिल्ले?
काका मेरे को मैं गाड़ी
हो का, अजून पिल्ले मध्ये बघू शकता मित्रांनो, पिल्ले पिल्ले किती आलेले इथं. एक नंबर क्वालिटी.
बोल दो बोला 2600 दे दो.
कौन सा बोकड्या चालू. 11,000 दोन. किती बोकडे राहतात तुमच्याकडे गाडीत? किती बोकडे राहतात गाडीत? 70. मग एखादी 10-15 बोकड्याची ऑर्डर दिली तर नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा. अरे हे परत सांगा नंबर. 99 21 39 63 13. ओके. आज एक जण येणार होते, ते आलं नाही अजून, त्याला 10-15 बोकड लागत आहेत. ओके चला, बघू शकता मित्रांनो, अशी क्वालिटी येत असते. तर भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.